नेवासा येथील वकील ॲडव्होकेट मनोज अप्पासाहेब दौंड यांच्यावर जीवघेणा हल्ला प्रकरणाचा तपास करून आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी सोमवारी नेवासा तालुका वकील संघाच्या शिष्टमंडळानं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट कल्याण पिसाळ, उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव वाकचौरे, ॲडव्होकेट बन्सी सातपुते, सचिव ॲडव्होकेट राजेंद्र नेफल, सहसचिव ॲडव्होकेट महेश लवांडे, खजिनदार advocate Devdan Jawale, advocate Amol Karale, advocate Santosh Shete, advocate Bharatbhushan Jagannath Maurya, advocate Pradeep Wakhure, advocate Ganesh Nikam, advocate Prashant Moka Prashant Makone, advocate Changediya, advocate Ajit Wable, advocate Alka Jangle, advocate Mahesh Borude, advocate Balasaheb Pawale, advocate Jaydeep Najan, advocate Paraskumar Nahar, advocate Sachin Ghodchaur, advocate Sachin Ghodechaur, advocate Somnath Waghchaure, advocate Sanjay Shinde आदी उपस्थित होते. नेवासा वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट मनोज आप्पासाहेब दौंड यांच्यावर अठ्ठावीस जूनला रात्री साडेबाराच्या सुमारास जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न करून गावठी बंदुकीचा कट्टा त्यांच्या डोक्याला लावून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला, तर आरोपींनी त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. या प्रकरणी ॲडव्होकेट दौंड यांनी सोनई पोलीस स्टेशन येथे तात्काळ फिर्याद दिली होती. फिर्याद दिल्यानंतर देखील पोलीस स्टेशनकडून आरोपींबाबत अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाहीये. सदर आरोपी हा वाळू माफिया असून त्याची मौजे पाणेगाव, तालुका नेवासा येथे मोठी दहशत असल्याचं निवेदनात म्हटलंय. नेवासा तालुक्यात वाळू तस्करांनी थैमान घातलं असताना गुन्हेगारी वाढत आहे. पोलीस प्रशासन वाळू तस्करांकडे दुर्लक्ष करत असल्यानं त्यांचं फावलं जातंय. या प्रकरणाच्या तपासात पोलीस यंत्रणा कुचकामी ठरली असल्याचा आरोप शिष्टमंडळाच्या वतीनं करण्यात आलाय. या प्रकरणातील आरोपी फरार असून त्यांना तात्काळ अटक व्हावी, या प्रकरणाचा सखोल तपास करावा आणि वकिलांना उद्धटपणाची वागणूक देणाऱ्या नेवासा येथील पोलीस अधिकाऱ्याची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी नेवासा तालुका वकील संघाच्या वतीनं करण्यात आली आहे.
नेवासा तालुका वकील संघाच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रमुख श्री ओलासाहेब यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. नेवासा तालुक्यामधली गुन्हेगारी आणि वकिलांवर होल होणारे जे काही हल्ले आहेत, हे हल्ले थोपवण्यामध्ये, गुन्हेगारी रोखण्यामध्ये नेवासा तालुका पोलीस प्रशासनाला अपयश आलेलं आहे. तर अशा अपयशी ज्यांच्या आळ्यामध्ये ही गुन्हेगारी आटोक्यात आणण्याचं त्यां त्यांच्याकडून शक्य नाही त्यांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे आणि नेवासा तालुक्यातली गुन्हेगारी तातडीनं आटोक्यात आणली पाहिजे, ही प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी नेवासा तालुका वकील संघानं केलेली आहे. या मागणीचा विचार करण्याचं आश्वासन ओला साहेब यांनी दिलेलं आहे. परंतु या उपरही जर कारवाई झाली नाही, नेवासा तालुक्यामध्ये असणारा वाळू तस्करांचा उच्छाद आणि वकिलावर होणारे हल्ले हे जर तातडीनं जर थांबवले नाहीत तर वकील संघ याच्या विरोधामध्ये उग्र आंदोलन करेल.
पोलिसांचं पाठबळ भेटत का त्यांना?
उघड आहे, पोलिसांचं पाठबळ आहे. पोलिसांच्या पाठबळाशिवाय पोलिसांच्या पाठबळाशिवाय हे घडू शकत नाही.
त्याच्याशिवाय तर होऊ शकत नाही ना.
आपण जसं म्हणतो ना, म्हणजे पोलिसांच्या बरोबर एखादा सज्जन माणूस दाखवा आणि बक्षीस मिळावं, तर एकाही पोलिसाला ते बक्षीस मिळू शकत नाही. आज अशी परिस्थिती आहे पोलीस खात्याविषयी, कारण सर्वसामान्य माणूस पोलिसांकडे जाताना दहशतीखालीच जातो. म्हणजे अन्याय जरी झालेला असला तरी पहिल्यांदा एक गुन्हेगार त्याच्यावर अन्याय करतो आणि दुसरा अन्याय हा पोलीस प्रशासन करतो, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. शेवटी वकील संघालाच सामाजिक न्यायाच्या बाजूने उभं राहावं लागेल, म्हणून आम्ही या ठिकाणी आता नवी लढाई सुरू केलेली आहे.
महसुली अधिकाऱ्यांचा सुद्धा त्या वाळू तस्करा वाळूच्या बाबतीमध्ये पाठिंबा असतो. महसुली अधिकाऱ्यांच्या विरोधात सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशा स्वरूपाची आम्ही लवकरच जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करणार आहोत. नेवासा तालुका वकील संघाचे शिष्टमंडळ आज रोजी पोलीस निरीक्षक साहेब यांना भेटण्यासाठी अहमदनगर येथे आलेलं होतं. पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटण्यासाठी आलेलं होतं. नेवासा तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे. त्याचबरोबर नेवासा तालुका वकील संघाचे जे आमचे सदस्य आहेत त्यांच्यावर खुनी हल्ला झालेला असल्यामुळं त्यांना भेटण्यासाठी आणि गुन्हेगारावर योग्य ती कारवाई करण्यासाठी जवळजवळ शंभर वकिलांचं वकील संघाचं शिष्टमंडळ अहमदनगरला येऊन साहेबांना भेटलं. त्यांना विनंती केली की आरोपीवर कारवाई झाली पाहिजे. नेवासा तालुक्यामध्ये वाळू तस्कर त्याचबरोबर इतर प्र गुन्हेगारांची प्रचंड वाढ झालेली आहे, त्यांची दहशत निर्माण झालेली आहे, वकिलावर हल्ले करण्याची हिंमत त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की संपूर्ण गुन्हेगारीच्या विरोधामध्ये आपण सक्त कारवाई केली पाहिजे, गुन्हेगारांना ताब्यात घेतलं पाहिजे आणि नेवासा तालुक्यामध्ये असलेली गुन्हेगारी संपुष्टात आणली पाहिजे. अशा स्वरूपाचं निवेदन जवळजवळ शंभर ते दीडशे वकील या ठिकाणी भेटून आम्ही दिलेलं आहे. साहेबांनी ते सर्व याच्या विरुद्ध कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. धन्यवाद.